संकेश्वरी 650 रुपये किलो आहे. डेट काढलेली laungi mirchi आहे, 360 रुपये किलो आहे. 300 रुपये किलो. बेडकेना 300, 350, 250 अशी प्राईज आहे. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो आता मी आलो आहे ओल्ड पनवेलमधील मिरची गलीमध्ये. मित्रांनो ते कोणकोणत्या मिरच्या आपल्याला बघायला मिळणार आहे, त्यांची प्राईस वगैरे काय असणार आहे, सगळं आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, शेवटपर्यंत तुम्हाला नक्की आवडेल. तर बघा मित्रांनो ही मिरची गली आहे ओल्ड पनवेलमधील. बघा हे सगळे मिरचीचे दुकान आहे लाईनीने सगळं इथं पण आहे आणि पुढे पण आहे. तुम्हाला जर मिरची वगैरे काय पाहिजे असेल, मसाले वगैरे, तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. अंकिता जनरल स्टोअर या शॉपचं नाव आहे मित्रांनो. इथे तुम्हाला बेडकी मिरची, laungi mirchi, काश्मीरी मिरची अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या मिळणार आहे मित्रांनो. तर त्यांची प्राईस वगैरे काय असणार आहे ते बघूया आपण. दादांना विचारू यांची प्राईस वगैरे काय असणार आहे. तिची काय प्राईस आहे? 300 रुपये किलो. तर मित्रांनो laungi mirchi आहे 300 रुपये किलो आहे. आणि काश्मीरी कशी?
ही काश्मीरी 600 रुपये किलो.
काश्मीरी फर्स्ट आहे, सेकंड, दोन्ही सेमच आहे. ओके. तर मित्रांनो काश्मीरी मिरची आहे 600 रुपये किलो आहे. आणि बेडकी 500 रुपये किलो. ओके. तर मित्रांनो बेडकी मिरची आहे ना 500 रुपये किलो आहे. आणि ही कोणती आहे?
सेम आहे.
अच्छा सेमच आहे.
ही शंकेश्वरी
ओके ओके. ही संकेश्वरी. ओके.
ओरिजिनल
तर मित्रांनो बघा ही ओरिजिनल संकेश्वरी आहे. ही कशी किलो?
700 रुपये.
700 रुपये किलो. तर मित्रांनो बघा ओरिजिनल संकेश्वरी आहे, 700 रुपये किलो आहे.
रेशम पट्टी, रेशम पट्टी
कोणती ही? ओके. तर मित्रांनो बघा ही रेशमपट्टी, ही कशी किलो आहे?
ही 600.
600 रुपये किलो. तर मित्रांनो बघा ही रेशमपट्टी आहे, 600 रुपये किलो आहे.
सिंगल पट्टी, सिंगल पट्टी
ही कोणती? सिंगल पट्टी. ओके. तर मित्रांनो हिचं नाव आहे ना सिंगल पट्टी. ही कशी आहे?
600 रुपये.
600 रुपये. तर मित्रांनो 600 रुपये किलो आहे. बघा कोणती?
डेट काढलेली मिरची, डेट काढलेली लवंगी
अच्छा देठ काढलेली लवंगी. ओके. तर मित्रांनो ही देठ काढलेली लवंगी मिरची आहे. ही कशी किलो?
ही 380.
380 रुपये किलो. तर मित्रांनो बघा ही 380 रुपये किलो आहे. बघा अशा वेगवेगळ्या मिरच्या सगळ्या दादांकडे तुम्हाला भेटून जाते. तर बघा यांच्याकडे हळद पण भेटेल तुम्हाला. आणि हळदीची किंमत काय?
हळद 260 रुपये.
260 रुपये किलो. तर मित्रांनो हळद 260 रुपये किलो आहे. हे बघा
ही 230 रुपये.
ही 230 रुपये. तर मित्रांनो ही 230 रुपये किलो आहे आणि 260 रुपये किलो ही. आणि धणे कसे?
धणे 200 रुपये किलो आहेत, 260 रुपये किलो.
200 रुपये किलो. तर मित्रांनो धणे ना 200 रुपये किलो आहे. आणि बघा हे 260 रुपये किलो आहे. क्वालिटी बघा किती छान आहे धण्यांची. आणि हे किती आहे शेवट?
200.
200 रुपये किलो. तर हे पण 200 रुपये किलो आहे. हे पिसलेले मसाले आणि ते रेडी
आगरी मसाला प्युअर
आगरी मसाला प्युअर, तो कसा असेल?
800 रुपये किलो.
800 रुपये किलो. तर बघा मित्रांनो प्रदीप ग्रेन स्टोअर पण आहे इथे. बघा इथे पण तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या भेटून. दादांना विचारायची प्राईस वगैरे काय असणार आहे. बघा इथे तुम्हाला. दादा ही laungi mirchi कशी किलो? 300 रुपये किलो. तर मित्रांनो laungi mirchi बघा 300 रुपये किलो आहे.
250, 300, 350.
तर मित्रांनो बेडके ना 300, 350, 250 अशी प्राईस आहे. आणि ही कोणती आहे?
ती पांडी.
पांडी. तर मित्रांनो ही पांडी मिरची आहे. ही कशी किलो आहे?
240, 260, 280.
240, 260, 280. ओके. तर मित्रांनो बघा ही पांडी मिरची आहे 260, 280 अशी वेगवेगळ्या प्राईसमध्ये आहे. आणि ही कोणती आहे?
त्याला रेशमपट्टी शिमला म्हणतात.
रेशमपट्टी. ओके. तर मित्रांनो बघा ही रेशमपट्टी आहे. ही कशी किलो आहे?
500वाली येते, 600वाली येते.
ही 500. ओके. तर मित्रांनो 500 रुपयेवाली. आणि 600वाली कोणती आहे? ओके. तर मित्रांनो बघा ही 600 रुपयाला आहे, 600 रुपये KG आहे आणि 500 रुपये KG आहे ही.
500.
आणि ही कोणती आहे?
बेडगी.
बेडकी. अच्छा, सेमच आहे ना या?
हा, ते 250, 300, 350, 400 जशी क्वालिटी.
ओके, 250. ओके, जशी क्वालिटी असेल तसं. तर मित्रांनो वेगवेगळ्या प्राईसमध्ये वेगवेगळी क्वालिटी आहे सगळ्यांची. बघा ही एक क्वालिटी आहे, ही एक अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये तुम्हाला इथे भेटून जातील. बघा इथे पण. आणि ही कोणती आहे?
ही काश्मीर.
काश्मीरी. ती कशी किलो आहे?
काश्मीरी डेट काढलेली 800, 850. ही डेटवाली 700.
तर मित्रांनो काश्मीरी आहे, डेट काढलेली आहे, 800, 850. आणि डेटवाली कुठे?
डेटवाली इकडे 700, 750.
ओके ओके. तर मित्र बघा ही डेटवाली 700 आणि 750 रुपये.
700, 700, 750.
बघा अशा प्रकारे असणार आहे. हे डेटासोबत आहे. आणि बघा हे डेट काढलेलं आहे.
हे तेल पाकिट रे 110वाला.
हळदीचा प्राईस विचारू यांना काय. दादा हळदीचा प्राईस काय असणार आहे?
हळद 2 पासून 350.
220. ओके. तर मित्रांनो 220 पासून 350 रुपयापर्यंत आहे.
फोडलेलं नाही का रे संदेश?
बघा
तो कुठल्या वरचा जेमिनी
स्टार्टिंग प्राईस आहे मित्रांनो 220 पासून 350 पर्यंत. बघा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या हळद यांच्याकडे तुम्हाला भेटून जातील. हे बघा,
काय भेटत असेल
बघा हे सगळं.
इधर काम करताय.
हा जिऱ्याची प्राईस काय? जिरा कसा किलो?
तिला 400, 500, 600.
400, 500, 600. ओके. तर मित्रांनो जिऱ्याची बघा वेगवेगळी क्वालिटी आहे, तशी प्राईस पडणार आहे तुम्हाला. बघा इथे सगळे सगळे मसाले, खसखस वगैरे, स्टार फूल, जावित्री, मोठी वेलची, लवंग. चला मित्रांनो तुम्हाला आणखी पण एक दुकान आहे तेही दाखवतो तुम्हाला. तर तुम्हाला इथून वगैरे मसाले वगैरे काय पाहिजे असेल ते तुम्ही इथून घेऊ शकता. तर बघा मित्रांनो शाह पद्मश्री डुंगारी अँड क त्या शॉपचं नाव आहे. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या वगैरे भेटतील, मसाले वगैरे तुम्हाला जर बनवायचे असेल तुम्ही यांच्याकडून मिरच्या वगैरे घेऊ शकता. तर चला मग बघूया मिरच्यांची प्राईस वगैरे काय असणार आहे. तर बघा मित्रांनो laungi mirchi, ही laungi mirchi कशी किलो?
डेट काढलेली आहे.
डेट काढली कशी किलो?
360.
360. तर मित्रांनो ही डेट काढलेली laungi mirchi आहे, 360 रुपये किलो आहे. आणि ही
ती पट्टी मिरची, पट्टी
पटणी मिरची. ओके. तर मित्रांनो बघा ही पटणी मिरची आहे, ही कशी किलो आहे?
600 रुपये.
600 रुपये किलो. तर मित्रांनो पटणी मिरची आहे ना 600 रुपये किलो, डेट काढलेली आहे. ओके. तर मित्रांनो बघा ही एक लवंगी आहे, ती बिना डेठाची होती आणि डेटासोबत आहे. ही डेटवाली कितीला आहे?
डेटवाली 300 रुपये.
300 रुपये किलो. तर मित्रांनो बघा ही laungi mirchi ना डेटवाली आहे, 300 रुपये किलो आहे.
आणि ती पांढरी मिरची पुढे.
ही पांडी मिरची. ओके. तर मित्रांनो ही पांडी मिरची आहे, ही कशी किलो? ही कशी?
पांढरी 280 रुपये.
280 रुपये किलो. तर मित्रांनो पांडी मिरची 280 रुपये किलो. बघा क्वालिटी बघा किती छान आहे.
नाही बघा, इथे पण आहे. आणि ही कोणती आहे?
ही बेडकी मिरची.
बेडकी. तर मित्रांनो, बेडकी मिरची आहे. ही कशी किलो बेडकी मिरची?
डेट काढलेली आहे 500 रुपये.
तर मित्रांनो, बेडकी मिरची आहे, डेट काढलेली, 500 रुपये किलो आहे. आणि ही पण लवंगी आहे ना? ही कशी लवंगी?
डेट काढलेली आहे.
सेमच आहे का? ओके, तर मित्रांनो, सेमच आहे.
ही पांडी. ही पांढरी डेट काढलेली आहे.
ही पांडी आहे ना? ही कशी आहे?
ती 360.
तर मित्रांनो, ही पांडी मिरची आहे, 360 रुपये किलो आहे. आणि ही बेडकी कशी?
ही बेडकी आहे. बेडकी आहे ती 580 रुपये किलो.
580 रुपये किलो. तर मित्रांनो, बेडकी मिरची 580 रुपये किलो आहे.
डेट काढलेली. काश्मीरी ती काश्मीरी.
काश्मीरी आहे, ओके. ही कशी किलो आहे?
काश्मीरी ती 680.
680 रुपये किलो. तर मित्रांनो, काश्मीरी मिरची आहे, 680 रुपये किलो आहे. बघा, आणखी पण तुम्हाला दाखवतो बघा पुढे. बघा.
400 रुपये किलो आहे.
तर मित्रांनो, ही बेडकी आहे, ही 400 रुपये किलो.
400 रुपये किलो.
तर मित्रांनो, ती एक दाखवली ना ती, आणि ही एक आहे बेडकी मिरची, 400 रुपये किलो आहे.
400. दुसरी 500 रुपये किलो.
हे बघा, ही 500 रुपये किलो आहे. आणि
हे काश्मीरी आहे.
तर मित्रांनो, काश्मीरी मिरची आहे, 650 रुपये किलो आहे.
डेटवाली.
बघा, डेटवाली आहे. तुम्हाला विदाऊट डेट किंवा डेटसोबत पाहिजे तशी तुम्हाला भेटेल. तर बघा, इथं जर तुम्हाला डेट वगैरे काढायचा टाईम नसेल ना मित्रांनो, तर तुम्ही बिना डेटाची पण घेऊ शकता यांच्याकडून. मला गरम मसाले बघा.
सर्व चांगलं सर्व क्वालिटी भेटेल.
हो, ओके, चांगल्या क्वालिटीचा भेटणार आहे.
चांगली क्वालिटीचे भेटेल.
जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही यांच्याकडे येऊन घेऊ शकता. बघा, इथं हळद पण आहे, त्यांना विचारू हळदीचे प्राईस वगैरे काय असणार आहे. ती हळदीची प्राईस आहे ना
हळदी हळदी 240.
240 रुपये.
240, हे 260.
तर मित्रांनो बघा, 240 आहे, 260 रुपये किलो आहे.
ते 260 रुपयाली आहे. धना पण आहे.
हे बघा.
धने
धणे कसे?
240.
240 रुपये किलो. तर मित्रांनो, धणे ना 240 रुपये किलो आहे. बघा, क्वालिटी बघा किती छान आहे त्याची.
हे पण.
बघा, आणखी पण आहे हे. तर मित्रांनो बघा, बघा नवीन धणे आहे आणि बघा हे जुने आहे.
हे नवीन धणे आलेले आहेत. हा, ते नवीन धणे आहे.
हे बघा, 240 रुपये किलो. तर मित्रांनो, नवीन धणे 240 रुपये किलो आहे. बघा, जरासुद्धा कचरा नाही, पूर्ण स्वच्छ आहे ते. हे बघा. जिरा कसा किलो आपल्याकडे?
जिरा 500 रुपये किलो.
500 रुपये किलो. तर मित्रांनो, आणि लवंग 100 ग्राम कसं जाईल?
आज 100 ग्रामचे ते 140 रुपये.
100 ग्राम 140 रुपये.
काळी मिरी आहे ते 80 रुपये 100 ग्राम.
80 रुपये 100 ग्राम.
90 रुपये, 80.
बघा, दालचिनी पण आहे. दालचिनीची प्राइस काय?
दालचिनी 80 रुपये 100.
80 रुपये 100 ग्राम. तर मित्रांनो, दालचिनी 80 रुपये 100 ग्राम पडणार आहे.
दुसरी
बघ, तुम्हाला मसाले वगैरे बनवायचे असेल तर तुम्ही यांच्याकडून सर्व मसाले म्हणजे अख्खे मसाले सर्व काही तुम्हाला इथे भेटून जातील.
सब पूर्ण मसाला भेटेल.
बघ, तर बघा मित्रांनो, जय किराणा स्टोअर. विचारू दादांना यांच्या मिरच्यांची वगैरे प्राईस वगैरे काय असणार आहे. तर बघा मित्रांनो, लवंगी मिरची ही कशी किलो?
लवंगी. ही 260 रुपये किलो.
260 रुपये किलो. बघा,
बेडगी.
बेडकी कशी?
350.
350 रुपये किलो. तर मित्रांनो, बेडकी ना ती 350 रुपये किलो आहे.
पट्टी 500.
पट्टी 500.
शिमला, शिमला.
शिमला, ओके. कशी ती?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो. तर मित्रांनो, पट्टी मिरची आहे, 550 रुपये किलो आहे.
ही काश्मीरी.
ओके, काश्मीरी ती दाखवतो मित्रांनो, ती काश्मीरी ती कशी किलो आहे?
600.
600 रुपये किलो. तर मित्रांनो, काश्मीरी बघा, ही 600 रुपये किलो आहे. आणि ती बाजूला सेमच का वेगळी आहे?
एकच.
एकच आहे. ओके, एकच आहे मित्रांनो.
ती laungi mirchi कशी?
260 रुपये.
260 रुपये किलो. तर मित्रांनो बघा, ही 260 रुपये किलो आहे. ही दांडीसोबत आहे, ही विदाऊट दांडी आहे. ही 320 रुपये किलो आहे.
320.
बघा इथे पण आहे. हे सगळे दांड्या वगैरे काढलेले आहे, सगळ्यांचे पुन्हा साफ करून ठेवले आहे.
320.
यांची काय प्राईस असणार आहे?
हे 320.
320 रुपये सर. ओके, तर मित्रांनो 320 रुपये किलो आहे.
ही काश्मीरी.
बाई काश्मीर ही कशी किलो?
750.
750 रुपये किलो. तर मित्रांनो ही दांडी काढलेली त्यामुळे 750 रुपये किलो आहे.
बोला.
हो. किसन सीताराम वाणी. तर चला मित्रांनो बघू इथे मिरच्यांची प्राईस वगैरे काय असणार आहे. तर मित्रांनो शिमला पट्टी आहे, ही कशी किलो आहे?
ती आहे 600 रुपये किलो.
600 रुपये किलो.
600 रुपये. ही पांडी.
आणि ही लवंगी पांडी आहे का? Okay sorry.
पांडी.
तर मित्रांनो ही पांडी आहे, ही कशी किलो आहे?
हे 290.
तर मित्रांनो पांडी मिरची आहे, 290 रुपये किलो आहे.
ही लवंगी.
लवंगी कशी किलो आहे?
एकदम सुकी टाक मिरची आहे,
बघा मित्रांनो आवाज बघा किती पूर्ण सुकून कडक झालेली आहे. हे बघा आवाज बघा कसा येतो.
एकदम फर्स्ट क्लास.
ही कशी किलो बोलले?
हे 300 रुपये.
300 रुपये किलो.
300 रुपये.
ओके.
ही काश्मीरी, हे पण एकदम सुकी ठाक आहे.
ठीक. तर मित्रांनो बघा किती सुकलेली एकदम, आवाजावरनं तुम्हाला समजत असेल पूर्ण सुकलेली, पूर्ण जरासुद्धा ओली नाही आतमध्ये. ही कशी किलो आहे?
650.
650 रुपये किलो.
650. ही बेडकी.
बघा ही बेडकी आहे, ही कशी किलो?
बेडकी 400 रुपये किलो.
400 रुपये किलो. तर मित्रांनो बेडकी मिरची आहे, 400 रुपये किलो आहे.
400 रुपये किलो.
बघा आणखी पण आहे.
दुसरी ही बेडकी दांडीकड आहे, गुजरात बेडकी.
ओके, गुजरात बेडकी. तर मित्रांनो ही गुजरात बेडकी मिरची आहे, ही कशी किलो?
ही 400 रुपये.
400 रुपये किलो. मित्रांनो 400 रुपये किलो आहे, गुजरात बेडकी मिरची आहे. दांडी वगैरे काढलेली आहे त्याची, पूर्ण साफ केलेली आहे.
दांडी काढलेली आहे.
आणि ही लवंगी कशी आहे साफ केलेली?
ही लवंगी 380.
380 रुपये किलो.
एकदम सुके ठाक.
तर आवाजावरून समजा की ते पूर्ण सुकलेली आहे. आणि ही अच्छा ही पांडी.
ही पांडी.
ओके, तर ही कशी किलो?
ती 380.
380 रुपये किलो. तर मित्रांनो ही पांडी मिरची आहे, 380 रुपये, पूर्ण साफ केलेली ती पण.
380.
बघा तुम्हाला दांडी वगैरे पाहिजे तशी पण भेटेल आणि पूर्ण साफ केलेली पाहिजे असेल ना ती तुम्हाला इथे भेटून जाईल.
दुसरी संकेश्वरी आहे.
तर मित्र बघा ही sankeshwari mirchi आहे, बघा लांब लांब किती मोठी आहे, ओरिजिनल आहे. ही कशी किलो?
हे 650 रुपये.
650 रुपये किलो.
650 रुपये.
तर मित्र बघा किती मोठी आहे बघा संकेश्वरी, ओरिजिनल संकेश्वरी 650 रुपये किलो आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल ना ओरिजिनल संकेश्वरी तर तुम्ही इथे पनवेल मार्केटमध्ये येऊन घेऊ शकता इथे.
श्रीकृष्ण मंदिराच्या समोर, गोपालकृष्ण.
तर मित्र बघा बघा गोपाळ कृष्ण मंदिर आहे बरोबर, त्याच्या समोरच शॉप आहे. धणे पण येतं. धणे कसे?
धणा 220.
220 रुपये किलो. तर मित्र बघा किती स्वच्छ आहे बघा, 220 रुपये किलो आहे. आणि हळद
हळदी 260.
260. हे तर मित्र 260 रुपये, ही 300 रुपये किलो आहे.
ही 300. ही 300.
क्वालिटी बघा किती छान आहे त्याची. तर बघा मित्र इथं तुम्हाला सर्व अख्खे गरम मसाले मिळतील मित्रांनो. लवंग, काळी मिरी, हिरवी वेलची वगैरे सर्व काही तुम्हाला इथे मिळून जाईल. जर तुम्हाला कोणत्या प्रकारचे आगरी मसाले, मालवणी मसाले वगैरे काय बनवायचं असेल, बनवून घ्यायचं असेल मित्रांनो तुम्ही या शॉपला व्हिजिट करू शकता. या शॉपची सर्व डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल.
बोला.
जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही इथे येऊन मसाले वगैरे खरेदी करू शकता. I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट प्लेसमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.